सेवागिरी महाराज की जय.
थांबा, फोटो काढतो.
सद्गुरु सेवागिरी महाराज की जय.
मित्रांनो, ज्या मैदानाची प्रतीक्षा सबंध हिंदुस्थान बघत असतो, जगभरात या मैदानाचे चाहते आहेत मित्रांनो, अर्थातच पुसेगावचं मैदान. तर पुसेगावचं मैदान नक्की कसं होतं आहे हे सांगण्यासाठी मठाधिपती आहेत आणि त्यांना विचारूया कशा पद्धतीनं मैदान होईल, काय वैशिष्ट्य असेल ह्या मैदानात. तर पहिल्यांदा नमस्कार.
नमस्ते, नमो नारायण. ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या 77व्या येणाऱ्या पुण्यस्मरणानिमित्त पुसेगावमध्ये आपण पूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारा असा हिंदकेसरी बैलगाडा शर्यत, हा शर्यत आपल्याला या ठिकाणी पुसेगावमध्ये मोठ्या प्रमाणात आपण नेहमीप्रमाणे आयोजित करत असतो. गेली 50 वर्ष झाली या ठिकाणी निर्विघ्नपणे कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता शांततेमध्ये पूर्ण दिवसभर हा बैलगाडा अड्डा शर्यत आपण पार पडत असतो. या सहकार्य संपूर्ण गावचं पंचक्रोशीचं असतं सहकार्य या संपूर्ण कामाकरता. या ठिकाणी या 77व्या पुण्यस्मरणानिमित्त बैलगाडा शर्यतीमध्ये पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश इथून पार बैलगाडी येत असतात. जवळजवळ 1000 ते 1100 1200 बैलगाडी या बैलगाड्या शर्यतीमध्ये भाग घेत असतात. कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी आपण त्यांना जे पाहिजे ते सगळ्या प्रकारचं सहकार्य आपण करत असतो. आल्यानंतर त्यांची पूर्णतः या ठिकाणी व्यवस्था आमच्या देवस्थानामार्फत केली जात असते. असे हे नावाजलेले महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे नव्हे भारतात प्रसिद्ध असणारं हिंद केसरी बैलगाडा शर्यत ही या ठिकाणी पुसेगावच्या यात्रेमध्ये संपूर्ण आमचे गावचे विश्वस्त ग्रामस्थ यांच्या सहकार्यानं ज्या ठिकाणी आपण बैलगाडा शर्यत आपण पार पडत असतो तो अड्डा आपण पूर्ण तयार करण्याचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. अशाप्रमाणे या ठिकाणी चांगल्या प्रमाणात सुविधा या ठिकाणी येणाऱ्यांची करणार आहे.
बरं, थोडं रूपरेषा सांगा, कारण कशी असणार आहे रूपरेषा बक्षिसाची वगैरे मैदानाची?
या ठिकाणी बक्षीस म्हणजे जवळजवळ मला वाटते प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते 2,77,000 रुपयेचं आहे. द्वितीय क्रमांकाचं आहे ते 1,71,077 रुपये आहेत. तृतीय क्रमांक 1,51,000 आहे. चतुर्थ क्रमांक आहे 1,25,000. पंचम क्रमांक 1 लाख आहे. सहावा क्रमांक आहे तो 75,000चा. सातवा क्रमांक 50,000. आठवा क्रमांक आहे 40,000 आणि नववा क्रमांक आहे 30,000 आणि दहावा क्रमांक आहे 20,000. म्हणजे हे जे आपल्याला जरी बक्षीस आपल्याला थोडक्यात कमी जरी वाटत असले तर या ठिकाणी जी बैलगाडीतला जो प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळण्याकरता 3 फेऱ्या फिरावं लागत असतात.
आणि त्यातून पुन्हा प्रथम क्रमांक आपल्याला मिळत असतो. परंतु तो प्रथम क्रमांकाचा जो बैल आहे तो हिंद केसरी म्हणून आपल्याला नावाला जातो. त्या बैलाची किंमत जवळजवळ 10 लाखाच्या पुढे जात असते किंमत ती, कारण तो बैल पुसेगावमध्ये यात्रेमध्ये जो प्रसिद्ध झालेला आहे तो पूर्ण महाराष्ट्राभर वर्षभर कमीत कमी तो नावलौकिक सगळ्या मैदानावरती तो कमवत असतो. हा इतिहास आहे आत्तापर्यंत तो आपल्याला. त्या मानानं या ठिकाणी आपल्या बशी आणि प्रवेश फी फार कमी आहे. तशी काय मला वाटते प्रवेश फी 2000 फक्त आहे.
किती प्रवेश फी?
प्रवेश फी 2000, 2 लाखाचं पहिलं बक्षीस आहे त्याच्यामध्ये ती.
मला सांगायला आवडेल, तुम्ही 10 लाख म्हणला, कोट्यावधी रक्कम येते एका बैलाची. एक जर बैल इथं हिंद केसरी झाला तर. चेअरमन साहेब आहेत, तर मला सांगा, ह्या मैदान म्हणजे 77 वर्ष चालू आहे आणि एक वेगळी परंपरा अख्ख्या जगभरात ह्या मैदानाचे चाहते आहेत. यंदा काय वेगळं करताय तुम्ही?
यंदा या ठिकाणी म्हणजे आपण सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणार्थ जे जंगी शर्यत आयोजित केलेली आहे. मागील वर्षी आमच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ही बैलगाडीची शर्यत भरलेली होती आणि आमच्या गावातीलच 4 गाड्या त्या ठिकाणी आलेल्या होत्या. प्रत्यक्षात त्या नियमाप्रमाणेच आलेल्या होत्या, परंतु काही लोकांचा गैरसमज वगैरे होऊ नये यासाठी गावातल्या सर्व लोकांनी मोठ्या मनानं या ठिकाणी असा निर्णय घेतलेला आहे की पुसेगावमधील ह्या वर्षी आम्ही गाडी त्यात शर्यतीत भाग घेऊन देणार नाही. शिवाय त्या मालकाच्या किंवा तो बैलसुद्धा त्या शर्यतीमध्ये आपणाला दिसणार नाही त्या मालकाचा. अशा पद्धतीनं की एक पारदर्शकपणा यावा. बाहेरचे जे लोक पूर्ण भारतातून या ठिकाणी शर्यत बघायला येतात किंवा शर्यतीत गाड्या उतरवतात, त्यांना एक वाटावं विश्वास की या ठिकाणी ही शर्यत पारदर्शक होते, म्हणून या ठिकाणी असा हे गावकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि इथं जे बैल आहेत, इथंही बैल चांगल्या प्रकारचे आहेत आणि चांगल्या प्रकारचे बैल शर्यतीत भाग घेणारी मंडळी आहेत, परंतु त्यांनी मोठं मन दाखवून ह्यावेळी ह्या निर्णयाला पाठिंबा दिलेला आहे.
मित्रांनो, 77 वर्ष झालं आणि 77 वर्षात हा ऐतिहासिक निर्णय की गावची गाडी पळवली जाणार नाही आणि गावच्या नावावर दुसऱ्याही गाड्या कुठल्या जर असतील तर त्याही पळवल्या जाणार,
त्याही पळवल्या जाणार नाही. म्हणजे पुसेगाव हे नाव त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत येऊ नये की प्रत्यक्षात सर्वसामान्य जनतेला वाटावं की या ठिकाणी पारदर्शक कारभार चालतो, म्हणून या ठिकाणी हे केलेलं आहे. आणि कालही काही बैलगाड्या शर्यत जे मालक होते ते आले होते, त्यांची इच्छा होती म्हणून आम्ही त्यांचं कुठल्याही शर्यतीत सहभाग नाही किंवा सेमीफायनलला येणार नाहीत, फायनलला येणार नाहीत, पण त्यांचा एक ग्रुप करून आम्ही त्यांना त्या मैदानात सहभाग असावा म्हणून एक फेरी त्यांची गावकऱ्यांची ज्या बैलगाड्या आहेत 12 त्या पळवणार आहे.
गावचा फेरा होणार आहे?
गावचा फेरा होणार आहे, पण त्यांना बक्षिसात किंवा ह्यात कशातही त्यात सहभाग दिसणार नाही.
बरं, म्हणजे ह्या जे सगळे पूर्ण आहेत ह्याचा काही संबंध नाही, गावचा फेरा ते होणार. बरं, अजून टेक्निकल गोष्टी विचारतो. नक्की किती गाड्यांचा समावेश असेल? कारण असं एक थोडी अट घातलेली की एवढ्या गाड्या आम्ही घेणार आहे.
1300 गाड्या.
गेल्या वर्षी आपण साधारण 1000 गाड्या आपल्या मैदानात आल्या होत्या, म्हणजे रेकॉर्ड झालं होतं आपलं गेल्या वर्षी हिंदकेसरी मैदानाचं. यावर्षी आता बक्षीस वाढवल्यामुळे आमच्या गावकऱ्यां कमिटीचं म्हणणं असं आहे की 1200-1300 गाड्या येतील. जसं संयोजन आपल्या कमिटीकडून जेवढ्या गाड्या येतील तेवढ्या घेणार आहे, जास्त गाड्या आल्या तर त्या आम्ही थांबवणार आहे. आणि 25 तारखेलाच आम्ही नोंदी बंद करणार आहे गाड्याच्या आणि 26 तारखेला आदल्या दिवशी लॉट सगळे पाडणार आहे आम्ही फेऱ्याचे.
मी ऐकून आहे फक्त 1200 गाड्या ज्या प्रथम ज्यांची 1200 गाड्यांची नोंद होईल त्यात घेतल्या जातील.
बरोबर आहे. तसं यात्रा कमिटीनं आमच्या गावकऱ्याच्या गावातलीच कमिटी आहे, त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. आणि यावेळेला आम्ही गॅलरीसुद्धा जास्त वाढवलेल्या आहेत. तुमचे बॅरिकेड तर पूर्ण सर्व संपूर्ण केलेत. बैलांना इजा नाही होऊ नये म्हणून बैलांसाठी एक मोबाईल व्हॅन केलेली आहे जनावरांसाठी, आणि माणसांना सुद्धा इजा होऊ नये म्हणून एक सुसज्ज एक हॉस्पिटल त्या ठिकाणीच आम्ही एक टेंट लावणार आहे. असं वेगळ्या पद्धतीने यावेळेला ज्या मागच्या वेळेला ज्या त्रुटी राहिल्यात त्यावेळेला आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं, काय काय टेक्निकल गोष्टी आहेत ह्यांना विचारतो. आता कसं म्हणजे लॉबी टच वगैरे ते कुठल्या नक्की पद्धतीनं असणार आहे, निकाल कुठल्या पद्धतीनं असणार आहे?
लॉबी टच म्हणजे जर पूर्ण गाडी चाकोरी सेंटरला खाली गेली, काय होतं, आपण चाकोरी तयार करत असताना माती बाहेर येते आणि त्या मातीला टच झालं तर ती गाडी बाद धरली जाणार नाही, असं यात्रा कमिटी आणि त्या पंचांचा निर्णय येतो. त्यांनी सांगितलं की कंप्लीट जर चाकोरीत बैल किंवा गाडी चाक गेलं तर ती गाडी बाद धरली जाईल.
बरं, आणि निकाल कसा दिला जाईल? म्हणजे शरीराचा कुठला भाग पुढं असेल?
किंवा पाय
हां.
शरीराचा कोणताही भाग जो पुढं जे रेषेच्या पुढं असेल तो भाग जो पुढे येईल तो धरला जाईल.
तोच नंबर असतो.
आणि मागच्या वर्षीसुद्धा मी डिक्लेअर केलं होतं, याही वर्षी खास डिक्लेअर करतो.
मित्रांनो, हां,
ही पहिली बाईट आहे आमची विश्वस्तांची, चेअरमन साहेबांची. यावर्षी आमच्या विश्वस्त कमिटी महाराज साहेबांच्या आशीर्वादानं, सल्ल्यानं आणि यात्रा कमिटी आम्ही असा निर्णय घेतला आहे की 1199 गाड्यांचं बुकिंग घ्यायचं, म्हणजे थोडक्यात 1200 गाड्या आम्ही पळवणार. परंतु याही वर्षी बैलगाड्यांच्या शर्यती एका दिवसातच आम्ही पूर्ण करणार. पहिला फेरा सकाळी 7 वाजता आम्ही सोडणारच आणि संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वी फायनल हा होणारच. आणि त्याकरता सुसज्ज अशी लाईटची व्यवस्था आम्ही त्या ग्राउंडवरती केलेली आहे.
बरं, बघा मित्रांनो, बाकी टेक्निकल गोष्टी हँडवेल तर आपण देईल, त्यात वाचूच शकता. तर मित्रांनो, जाता जाता हां, काय म्हणताय?
निकालसुद्धा आम्ही त्यासाठी सेपरेट असं स्टेज केलेलं आहे आणि तिथं आमचे सर्व विश्वस्त आणि महाराज एवढेच बसून त्या कॅमेऱ्यामध्ये तो निकाल पाहून तो निर्णय आम्ही देणार आहे विश्वस्त म्हणून.
जाता जाता जे तमाम बैलगाडी शौकीन आहेत, बैलगाडी मालक आहेत, त्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
महाराजांच्या या 77 परिषद जास्तीत जास्त लोकांनी या यात्रेमध्ये बैलगाडा शर्यतीत भाग घ्यावा. कुठल्याही प्रकारची त्यांना कमतरता भासणार नाही. संपूर्ण निकाल हा ऑनलाईनवर केला जाणार आहे. गाडी ऑनलाईनवरती बुकिंग होणार आहे. कुठल्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही, ही अगदी आम्ही हमी देतो तुम्हाला. आणि संपूर्ण निकाल हा ऑनलाईनवरती होणार आहे, संपूर्ण कॅमेरावर होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी, शेतकरी बंधूंनी, बैलगाडा ज्यांचा छंद आहे अशा लोकांनी या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी सहभागी लवकरात लवकर नोंदवून, कारण पुन्हा लेट केल्यानंतर पुन्हा तुम्हाला तिथं ॲडमिशन मिळणार नाही. त्यामुळं ऑनलाईनवर बुकिंग असल्यामुळं लवकरात लवकर लोकांनी बुकिंग करून आपल्या गाड्या बुक करून आपण पावती घ्यावी.
शेवटचं एकदा सांगा, किती तारखेपर्यंत नाव नोंदणी चालू असणार आहे, सुरुवात कधी होणार आहे?
15 तारखेपासून बुकिंग तुमचं चालू होईल आणि 25 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करता येईल. आणि आमचा निर्णय हा फायनल आहे की 1199ला क्लोज करायचं. आणि हे करत असताना ज्याप्रमाणे आमच्या यात्रा कमिटीने निर्णय घेतला की गावची गाडी पळणार नाही किंवा हिंद केसरी किताब बैलाला देतोय, त्याचप्रमाणे आमची देवस्थान ट्रस्ट विश्वस्त कमिटी, आमचे महाराज आणि यात्रा कमिटी, ग्रामस्थ यांनी असा एक निर्णय घेतला आहे की आपण बैलांना हिंद केसरी किताब देतोय, याचबरोबर जो त्या गाडीवरती ड्रायव्हर असेल त्या ड्रायव्हरलासुद्धा हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून या वर्षीपासून हे पुसेगावचं मैदान किताब देणार आहे.
मित्रांनो, बाकी टेक्निकल गोष्टी आपण वेळोवेळी कळवूच, पण मित्रांनो खऱ्या अर्थानं ह्या वर्षी ऐतिहासिक मैदान होते. म्हणजे गावची गाडी न पळवणं, त्याच्यानंतर जे ड्रायव्हर आहेत, जे जॅके आहेत त्यांना हिंदकेसरी किताब असेल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त म्हणण्यापेक्षा लवकरात लवकर तुम्ही नावनोंदणी करा आणि ह्या पुसेगावच्या बैलगाडीच्या शर्यतीचा हिस्सा व्हा. मैदान असेल 27ला आणि तुम्हाला नावनोंदणी करायची त्याच्या अगोदर. धन्यवाद.